स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना राहुदेवांचं महापरिवर्तन घडतंय. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहुदेव परिवर्तित होतील. तुमच्या जीवनामध्ये कोणते विशिष्ट लाभ प्राप्त करून देतील, जीवनातील संघर्ष कसा कमी करून देतील याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण आता माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राहुदेव तुमच्या पंचम स्थानातनं मीन राशीतनं गोचर करत आहेत. राहुदेवांचं हे गोचर आता परिवर्तित होईल आणि राहुदेव तुमच्या चतुर्थ भावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. राहुदेव पंचमात होते त्यावेळेस तुमच्या भाग्यस्थानावरती, लग्नस्थानावरती दृष्टी देत होते, त्याचबरोबर लाभस्थानावरती दृष्टी देत होते आणि व्ययस्थानावरती सुद्धा दृष्टी देत होते. त्यामुळे काय झालं की तुम्हाला भाग्योदय घडून येताना, नोकरीची संधी प्राप्त होताना, लाभ प्राप्त होताना थोड्याफार प्रमाणात अडचणी नक्कीच आल्या असतील. ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहुदेवांची स्थिती उत्तम नाही, ज्यांच्या कुंडलीमध्ये राहुदेव अशुभ स्थितीमध्ये आहेत, अशा व्यक्तींना मात्र संघर्ष घडला. पण ज्यांच्या जीवनामध्ये अतिशय उत्तम प्रगती झाली, उत्तरोत्तर प्रगती झाली, त्यांच्या कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती उत्तमच होती. म्हणूनच आता राहुदेवांचं परिवर्तन घडल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कसे लाभ प्राप्त होणार आहेत, कुठली संधी निर्माण होणार आहे हे जाणून घ्यायचंय. नक्की मला संपर्क करू शकता, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. चतुर्थ भावात आल्यानंतर पंचम दृष्टीने तुमच्या अष्टम स्थानाला पाहतील. तर तुम्हाला संशोधक वृत्ती, चिकित्सक वृत्ती जागृत करून देण्यासाठी राहुदेवांचं हे परिवर्तन म्हणता येईल. त्याचबरोबर चतुर्थ भावात जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला कुटुंबाचं सौख्य किंवा वाहन वास्तूचं सौख्य थोडंसं अल्प प्रमाणात देतात. काही अंशी या गोष्टींसाठी तुम्हाला थोडासा संघर्ष करावा लागतो, प्रयत्न करावा लागतो आणि मगच तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त होतं. तर ते सुख मिळावं यासाठी सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी उपासना पाहणार आहोत. राहुदेव दशम दृष्टीने सप्तम स्थानाला पाहतील त्यावेळेस तुम्हाला उद्योग व्यवसायासाठी प्रेरित करतील, नवीन काहीतरी करावं याची जिद्द निर्माण करून देतील, महत्वाकांक्षी बनवतील आणि त्याचबरोबर तुमचा व्यवसाय डेव्हलप करण्याकडे तुमचा कल देतील. अशा पद्धतीने शुभ स्थिती राहुदेवांची तुम्हाला प्राप्त होणार आहे. राहुदेवांची नवम दृष्टी ही व्ययस्थानावर येईल. परदेशात जाण्याचे योग वारंवार येणं, त्याचबरोबर तुमच्या तुमच्याकडनं जास्तीत जास्त आध्यात्मिक उपासना घडवून देणं, पदयात्रा घडवणं अशा पद्धतीने शुभ संकेत राहुदेव प्राप्त करून देते. राहुदेवांची नवम दृष्टी जेव्हा व्ययस्थानावर येते त्यावेळेस थोडासा खर्च सुद्धा वाढतो. थोडंसं स्वतःसाठी काहीतरी करावं, घ्यावं, सर्व प्रकारची सुखे, सोने खरेदी यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रेरित करतात आणि त्या माध्यमातून खर्च होतो. राहुदेवांची बारावी दृष्टी ही तृतीय स्थानावर येते. पराक्रम आणि परिश्रमाचं हे तिसरं घर आहे. या ठिकाणी जेव्हा राहुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला परिश्रम घडवतात, अधिक कार्य तुमच्याकडनं करून घेतात आणि त्या कार्यातनं तुम्हाला मोबदला म्हणून योग्य ते फळ प्राप्त करून देतात. त्यामुळे राहुदेवांची कृपा कृपा प्राप्त व्हावी, राहुदेवांची शुभ फळे प्राप्त व्हावीत यासाठी तुम्हाला नित्य उपासना काय करायची, चला तर पुढे पाहूयात.
राहुदेवांची नित्य उपासना करताना तुम्हाला जास्तीत जास्त राहुदेवांचं नामस्मरण करायचं आहे, जप करायचा आहे. ह्रीम राहवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि इथून पुढे अठरा महिने राहुदेवांची सेवा म्हणजेच नवग्रह मंदिरात जाऊन राहुदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. याबरोबरच तुम्ही दर सोमवारी शंकराचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. या माध्यमातून तुम्हाला मनशांती मिळेल. तुम्हाला शनिदेवतेची साडेसाती नक्कीच नाहीये, पण नवग्रह मंदिरात जाऊन तुम्ही राहू देवतेचं आणि केतू देवतेचं दर्शन घेतलं तर नक्की जीवनातील संघर्ष कमी होऊ शकतो. तर आज आपण समजून घेतलं वृश्चिक राशीच्या जातकांना राहुदेवांचं महापरिवर्तन घडल्यानंतर स्थिती कोणती आहे किंवा कशा स्वरूपामध्ये लाभ प्राप्त होतील याबद्दलची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.